गणेशवाडी तालुका इंदापूर येथे नामदेव शिंदे यांचा तुटून जाणाऱ्या 1.5 एकर ऊसात विद्युत तारांच्या घर्षणाने आणि आगीचा गोळा पडल्याने ऊस जळून खाक. गणेशवाडी तालुका इंदापूर येथील नामदेव केरबा शिंदे यांचा तुटून जाणारा 1.5 एकर ऊसात विद्युत तारांच्या घर्षणाने गोळा पडल्याने ऊस जळून खाक झाला. गावातील तरुणांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने रौद्ररूप धारण केले होते. गणेशवाडी तालुका इंदापूर येथील नामदेव केरबा शिंदे यांचा बावडा नरसिंहपूर मार्गालगत शेत असून त्यामध्ये तुटून जाणारा 1.5 एकर ऊस उभा होता. परंतु त्यांच्या शेतातून महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या तारा व खांब गेले आहेत, परंतु त्या तारा लोंबकळत असल्याने अचानक एकमेकांना घर्षण होऊन त्यातून आगीचा गोळा ऊसात पडल्याने क्षणार्धात ऊसाने पेट घेतला. ऊस पेटल्याची बातमी गावात पसरताच काही तरुणांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केला असता आगीच्या रौद्र रूपामुळे तो निष्फळ ठरला. ऊस जळाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्याची भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे.
गणेशवाडी येथील नामदेव केरबा शिंदे यांच्या
कार्यकारी संपादक SB Tamboli, Times 45 news Marathi, Bawda, Narsinghpur.
ऊसाला
जर आपण चॅनलला नवीन असाल तर Times 45 न्युज मराठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा.
लागलेली आग.
बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.